पन्हाळ्यापासून ते पानिपतपर्यंत मराठ्यांनी रक्त सांडलं, छातीत ताणून उभा राहिला, पराक्रम गाजवला, रणभूमी जिंकली. पण आज न्यायाच्या रणांगणात तो अजूनही मागेच पडलाय. हा संघर्ष दयेचा नाही, ही लढाई भिक्षेची नाही. हा प्रश्न आहे हक्काचा, न्यायाचा, संविधानाचा. शूरवीरांची ही भूमी, या मातीचा प्रत्येक कण ना कण सांगतो, मराठा नाव उच्चारलं की सिंहाची गर्जना जागतो. छत्रपतींचा वारसा, स्वाभिमानाचा गजर, पण आज तोच मराठा करतोय न्यायासाठी लढाई प्रखर. मुंबईच्या रस्त्यावर गरजली ती पहिली हाक, आर्थिक न्यायाच्या मागणीने केली हृदयाची राख. अण्णासाहेब उभे राहिले शौर्य त्यांच्या शब्दात, स्वाभिमानासाठी एक कवड पुरून जीवन दिलं त्यात. त्या वेदनेतून निघाली संघटनांची लाट, मराठा आरक्षणासाठी उभा राहिला तहाट. गावागावातून निघाले मोर्चे शांत, मराठा एक दिलानं अभंग संत. शिवरायांच्या संततीला न्याय हवा, स्वाभिमानाचा आवाज जगभर दुवा. दोन हजार अठरा मध्ये सोळा टक्के मंजुरी, शासनाने दिले विश्वासाची कस्तुरी. न्यायालय म्हटलं मर्यादा ओलांडली आणि समाजाची स्वप्न पुन्हा धुळीत गुंडाळली. आशेचे दिवे विझले पण जिद्द जिवंत, मराठा अजूनही होता स्वाभिमानासाठी दंत. जालन्यात उठला नवा आवाज, कुणबी प्रमाणपत्र द्या गगनभेदी साज. उपोषण मोर्चे आक्रोशाचा दरारा, तरुणाईला मिळाला संघर्षाचा वारा. रक्त घाम बलिदान सगळं वाहिलं, पण मराठ्यांचं मन अजूनही जिंकायचं राहिलं. एक मराठा लाख मराठा गावागावात गाजली आणि आईच्या पदरातून मुलगीही मोर्चात उतरली. मराठा शिक्षणाच्या दारी उभा राहतो, पण नोकरीच्या शर्यतीत हरतो, कारण संधी न मिळाल्याने स्वप्न त्याची मातीत मिळवतो. आता हा आवाज थांबणार नाही, हा मोर्चा थांबणार नाही, जोपर्यंत प्रत्येक मराठ्याच्या हातात हक्काचा दिवा पेटत नाही. बाळग्यांच्या हातात ध्वज, वडिलांच्या कपाळावर घाम, हा संपूर्ण समाज एकत्र आला, हा संघर्षाचा धाम. प्रत्येक वळणावर वाढली गर्दी, प्रत्येक घोषणेने प्रत्येकाच्या मनात नवी दर्दी. मुंबईच्या भूमीवर जेव्हा हा आवाज घुमेल, मराठ्यांच्या संघर्षाची गाथा अमरत्व मिळवेल. मातीच्या पायावर फोडांचे डाग, प्रत्येकाच्या डोळ्यात पेटलीय आरक्षणाची आग. ही फक्त यात्रा नाही, हा संघर्षाचा ज्वाजल्य मार्ग. प्रत्येक पावलांनी लिहिला जाईल नव्या न्यायाचा स्वर्ग.